श्री स्वामी समर्थ. चला आपण आज ना धाबा स्टाईल मसाला लसूण मसाला मेथी बनवणार आहोत. एकदम धाब्या स्टाईलच करणार आहोत. छान पण जी घरच्या घरीच क साहित्यातच होईल, काही जास्त तामझाम नाही होणार अशी बघणार आहोत. चला तर मग अगोदर कृती बघूया. आता मी काय केलं, मेथी घेतली रात्री निसून, रात्रीच निसून ठेवली होती. आता उन्हाळा असल्यामुळे थोडी सुक सुकती मेथी पण चालते, आता काय करणार. एक मोठे दोन चमचे ना हे घेतले, तीळ घेतले, ते चांगले छान भाजून घेतले लालसर. अर्धी वाटीच्या थोडे अर्धे वाटीच्या थोडेसे कमी शेंगदाणे घेतले, त्याला पण लालसर भाजून घेतले. एकदम लालसर भाजून घ्यायचे म्हणजे ना टेस्ट छान लागती आणि वास लागत नाही म्हणजे याचा. हे बघा आता त्याच कढईत काय केले, एक चमचाभर तेल घातले आणि लसण घातलं आहे. लसण लालसर होऊन दिला, त्यातच मेथी घातली आता ती चिरलेली. हे बघा, आणि आता तिला चांगलं परतून द्यायचं मेथीला. आता चांगली शिजून द्यायची म्हणजे परतून नरम झाली पाहिजे इतकेपर्यंत शिजली, कारण की आता आपण काही पाणी टाकून शिजवणार नाहीत त्याला, त्यामुळं ना अशीच शिजून द्यायची. हे बघा आता थोडीशी परतून घेतली मी आणि त्यात थोडंसं झाकण ठेवायचं दोन मिनटं. आता एकीकडे काय करू, शेंगदाणे आहेत का त्याचे साल काढून घेऊया. एकदम साल काढले ना म्हणजे कलर छान येतो म्हणून पेस्टला. आता अर्धा चमचा ना मेथीमध्ये अजून मीठ टाकले थोडंसं आणि अजून दोन मिनटं परतून द्यायची आहे. बघा आता चांगली मेथी शिजली आपली, एकदम हे झाली. आता त्या मेथीला काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पुढचं हे करायचं म्हणून सगळी मेथी व्यवस्थित काढून घ्यायची. सोपी एकदम करायला. आता जे आपण भाजलेले तीळ होते का ते तीळ एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घे घ्यायचेत. एक ते दीड चमचा तितके शेंगदाणे घ्यायचे एक, आणि डाळवं जे आपण पोह्याला टाकतो ना चिवड्याला ते डाळवं घ्यायचं. आता तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती, आमच्याकडे डाळवं म्हणतात त्याला. आणि त्यात थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून चांगली पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा मेहंदीवणी पेस्ट म्हणतो आम्ही याला, एकदम बारीक करायची. आता त्याच कढईमध्ये काय करायचं, मोठे दोन चमचे तेल घालायचं, त्याला गरम होऊन द्यायचं थोडंसं आणि जिरं घालायचं. आता जिऱ्यालाही थोडंसं लालसर होऊन द्यायचं आणि लसण टाकायचं. तर लसण खूप महत्त्वाचं आहे, कारण की लसणच मेथी आहे ना, त्यामुळं लसण थोडा जास्तच घालायचा. हे बघा लसण टाकलं आहे मी. आता त्याला चांगलं परतून द्यायचं, एकदम चांगलं परतून घेऊन द्यायचं. थोडंसं हे झालं पाहिजे. आता याच्यामध्ये ना आपल्याला काय करायचं, कांदे घालायचं. कांदा बारीक चिरलेला मोठा बाऊल भरून ना कांदा टाकून घ्यायचा. हे बघा आता लसूण चांगला हे झाला आहे. आता यामध्ये ना एक वाटीभर कांदा घालायचा. हे बघा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा.
आता या कांद्याला चांगलं परतून द्यायचं दोन मिनिट. हे बघा का छान परतला. आता त्यामध्येच ना टोमॅटो घालायचं बारीक चिरलेलं आणि याला पण चांगलं परतून घ्यायचं, एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं. म्हणजे काय आपल्याला ना टोमॅटो शिजलं पाहिजे, सगळं झालं म्हणजे पेस्ट होती मग त्याचीच, आपल्याला काही ती पेस्ट मिक्सरमधून काढायची नाही, याच्यातच अशी झाली पाहिजे. यामुळं ना आता त्याच्यामध्ये ना मी दोन मिरच्या टाकल्यात, लाल मिरच्या. हे बघा छानशा लाल मिरच्या हे करून घ्यायच्यात आणि आता सगळं परतून द्यायचं व्यवस्थित. आता थोडंसं पाणी घालून ना अजून थोडंसं दोन मिनिटभर शिजलं पाहिजे, म्हणजे गल झालं पाहिजे सगळं, पेस्ट होईल असं इतकं हे करून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालून ना दोन मिनटं झाकण ठेवलं ना तरी चालतं, नाही ठेवलं तरी चालतं, पण टोमॅटो ना असं सगळे मिक्स झाले पाहिजे, त्याची पेस्ट झाली पाहिजे याच्यासाठी. हे बघा आता मस्त हे झाले. आता याच तेलामध्ये ना आपल्याला लाल तिखट टाकायचे, म्हणजे मिरची पूड अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं हे हळद आणि एक चमचाभर धनेपूड. हे सगळं टाकून ना एकदा परतून घ्यायचं व्यवस्थित चांगलं. एवढं काही सामान गिमान लागत नाही, एवढं काही वस्तू नाही, खूप खूप झंझट पण नाही, लवकर होती, छान लागती. आता याला चांगलं परतून द्यायचं आणि आता कोथिंबीर घालायची आणि त्याला पण एक मिनिटभर असं चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, आणि आता आपण जी पेस्ट केली होती का ती पेस्ट घालून घ्यायची. आता त्या पेस्टला पण चांगलं परतून घ्यायचं. हे बघा मस्त पेस्ट आपली ना चांगली तेल सोडीपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, कारण की जास्त तेल टाकाय घालत नाही आहे, चांगलं नसतं तेल, म्हणून थोड्याशा तेलातच केलं, खूप तेल नाही वापरत आहे मी. त्याला आता परतून घ्यायचं चांगलं. हे बघा एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे तेल सुटतं. हे बघा आपोआप तेल सुटलं, मसाल्याने सगळ्या तेल सोडलं. आता त्यात पाणी घालायचं, जास्त काही पाणी घालायचं नाही, थोडंसंच घालायचं, फक्त आपल्याला थोडासा असा रस्सा झाला पाहिजे, अंग रस्सा म्हणून त्यासाठी ना. हे बघा मी आता थोडंसं घातलं आहे, अजून थोडंसं घालायची गरज आहे, कारण एवढंसं पतलं नको. हां हे बघा अजून थोडंसं घातलं आहे मी.
आता याला एक मिनिटभर शिजून द्यायचं आणि आपण जी मेथी घेतलेली का ती मेथी घा घालून घ्यायची. आता टाका मेथी थोडीशी हे करून. आता तुम्हाला जास्त मेथी आवडत असेल तर तेवढी टाकली तरी चालते, मी तेवढी नाही टाकली कारण की जास्त मेथीच असलं काही चांगलं नाही लागत म्हणून. आणि चवीनुसार अजून मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं. आता थोडंसं कसं टाकायचं कारण पहिलं आपण मीठ टाकलं होतं. आता झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ वाफ करून घ्यायची एकदम स्लो गॅसवर, म्हणजे आपली मेथी त्यांनी सगळं व्यवस्थित शिजली पाहिजे. अशी बघा मस्त शिजली आता. आता मस्त गरमागरम ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता याच्यासोबत ना लच्छा पराठा, पांढरा भात याच्यासोबत खूप भारी लागती. कशासोबतही खाऊ शकता किंवा भा पोळी भाजी पोळी भाकरसोबत पण खाऊ शकता. नक्की घरच्या घरी ट्राय करा. बाय.